संगमनेर-नाशिक मार्गावरील धोकादायक झाडांवरून अनोखे आंदोलन, निसर्ग प्रेमी पण माणसाचा जीव महत्त्वाचा. संगमनेर दत्तनगर संगमनेर तालुक्यात विशेषतः श्रीरामपूर बाबळेश्वर मुख्य रस्त्यावर असणाऱ्या काही झाडांमुळे होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यासाठी दत्तनगर येथील सामाजिक कार्यकर्ते अशोक लोंढे यांनी एक अनोखे आणि लक्षवेधी आंदोलन सुरू केले आहे. या रस्त्यावरील झाडे वाहतुकीसाठी मोठा अडथळा निर्माण करत असून यामुळे अनेक अपघात घडल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. श्रीरामपूर बाबळेश्वर मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या मार्गावर रस्त्याच्या मधोमध असलेली काही जुनी आणि वाढलेली झाडे वाहतुकीसाठी अडथळा ठरत आहेत. यामुळे वाहतुकीची कोंडी होते आणि अपघातांची शक्यता वाढते. याबाबत अनेक नागरिकांनी श्रीरामपूर नगरपालिकेला तक्रारी केल्या होत्या, मात्र त्यांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप आहे. या गंभीर समस्येची दखल घेत सामाजिक कार्यकर्ते अशोक लोंढे यांनी शांततेच्या मार्गाने परंतु प्रभावीपणे आंदोलन सुरू केले आहे. त्यांनी रस्त्याच्या कडेला झाडांच्या जवळ एक फलक लावला आहे, ज्यावर स्पष्टपणे लिहिले आहे, आम्ही पण निसर्ग प्रेमी पण कोणाचा जीव जाऊ नये एवढीच अपेक्षा आहे. या आंदोलनातून लोंढे यांनी श्रीरामपूर नगरपालिकेला आवाहन केले आहे की झाडे तोडणे हा पर्यायी उपाय नसला तरी लोकांच्या सुरक्षिततेसाठी या धोकादायक झाडांवर तातडीने कारवाई करणे आवश्यक आहे. त्यांनी असेही म्हटले आहे की जेवढे वृक्ष संवर्धन तेवढे माणसाला जीवन महत्त्वाचे आहे. अशोक लोंढे यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर या झाडांवर वेळीच कारवाई झाली नाही तर नागरिक रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील. या आंदोलनाचा मुख्य उद्देश वाहतुकीची कोंडी आणि अपघातांचा धोका कमी करणे हा आहे. स्थानिक नागरिकांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला असून प्रशासनाने या गंभीर विषयाकडे लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे. Rajendra Suryavanshi, Loknyay news channel.
राज्यभरामध्ये जंगलतोड करून अनेक प्लॉटिंग व्यवसाय जोरात सुरू असताना आपल्या श्रीरामपूर तालुक्यातील दत्तनगर व श्रीरामपूर हद्दीमधील हे जे झाड आहे ते बरोबर रस्त्याच्या मधोमध आहे. त्यामुळे अनेक अपघात होता होता या ठिकाणी वाचलेले आहेत. अनेक लोक या झाडाला धडकून रात्रीच्या वेळा या ठिकाणी अंधार असल्यामुळं जायबंदी झालेले आहेत. 2 दिवसापूर्वी या ठिकाणी एक मोठा अपघात होता होता वाचला आहे. तरीही या ठिकाणी श्रीरामपूर नगरपालिकेचे जे प्रशासन असेल किंवा या ठिकाणी दत्तनगर ग्रामपंचायत यांच्या मधोमध हे झाड आहे, तरी हे झाड अपघाताचं केंद्र या ठिकाणी बनलेलं आहे. परंतु अद्यापही याकडं दुर्लक्ष होताना दिसत आहे. नेमकं या ठिकाणी मोठा अपघात होऊन कुठंतरी मोठी जीवितहानी होण्याची वाट या ठिकाणी प्रशासन असेल किंवा या ठिकाणी राजकीय कार्यकर्ते असेल, हे सर्व ही वाट पाहत आहे का, असा आमचा सवाल आहे. कारण या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे, पार गाड्या एकमेकाला खेटून चालतात, तरीही हे झाड अनेक दिवसापासून या ठिकाणी मधोमध आहे. आम्ही देखील या ठिकाणी वृक्ष संवर्धनासाठी सामाजिक काम करत आहोत, परंतु हे जे झाड आहे ते अपघाताचं केंद्र धरत असल्यानं या ठिकाणी हे झाड या ठिकाणी काढून या ठिकाणी कुठंतरी त्याचं शिफ्ट करावं किंवा काहीतरी त्याचा मार्ग या ठिकाणी करावा, अशीच प्रशासनाला हात जोडून विनंती आहे. हे झाड जर लवकरात लवकर काढलं नाही तर या ठिकाणी पुढच्या याच्यामध्ये मोठं आंदोलन छेडण्यात येईल, असाच इशारा या ठिकाणी देत आहे. धन्यवाद.